नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर काल ना मी व्हिडिओ नव्हती टाकली कारण मला थोडं बरं नव्हतं, मंथली सायकल माझी चालू होती त्याच्यामुळं, आणि मन पण नव्हतं, तर मी म्हटलं राहून दे ओढून ताणून करण्यापेक्षा, तर आजच्या दिवस मी व्हिडिओ नाही करत, मग उद्यापासून मस्त करणं. तर आहे ना आता माझं सगळं आवरलंच आहे, आंघोळ वगैरे झाली आहे. आणि काल ना ॲक्च्युली सचिनचे जे मित्र आहे ना ते ना आमच्यासोबत फिरायला होते, ते आलेले आत्याला भेटायला. ते लोक ना म्हणजे आम्ही जेव्हा बडोद्याला तिकडं जुन्या घरी राहत होते ना, तिकडं बाजूमध्येच राहत होते, त्यांचा मुलगाच येतो, म्हणजे त्यांची मम्मी आत्याची मैत्रीण आहे, असं सगळं आहे. तर ते मस्त गोष्टी करतात ते बाहेर त्यांच्या जुन्या गोष्टी. तर म्हटलं राहून द्या आता, त्यांना नाही घेत मी व्हिडिओमध्ये. <laughs> सगळं काय काय मला बी लिंक नाही लागत अशा सगळ्या गोष्टी आहे. तर आता मी ना कालचा दिवस असंच केला, सकाळी स्वयंपाक, मग जेवण खावण, भांडे कपडे, कचरा पोतं, मग परत संध्याकाळी स्वयंपाक, मग परत जेवण, मग झोपले. आणि मग मी थोडा आराम केला, माझे लई पाय आणि ते दुखत होते आणि मग त्याच्यामुळं मनच नव्हतं. आणि मग म्हटलं जाऊ दे आता नाही करत मी ओढून ताणून. ते कसं आहे ना, मनापासून केलं का मग चांगली होती कोणती पण गोष्ट. तर म्हटलं जबरदस्ती मी नाही करत, मग त्याच्यामुळं मी नाही टाकलेली व्हिडिओ. आणि क्रिशा गेली आहे शाळेत, सचिन पण गेले ऑफिसला. तर आहे ना आता मग माझं सगळं आवरलंच आहे. तर आता मी ना स्वयंपाक करणार आहे. सकाळी मी ना थोडीशी भाजी आणि ते सगळं ऑर्डर केलं, म्हणजे जे जे घरात नव्हतं ते ते तर ते तुम्हाला दाखवते. आणि मी आता आहे ना सेट डोसा, आप्पे, मग परत सांबार, शेंगदाणे चटणी असं सगळं बनवणार आहे जेवायला. कारण काल दोन्ही टाईम भाजी, चपाती, भात, मग बाजरीची भाकर पण बनवलेली मी काल. तर म्हटलं आज आहे ना थोडंसं साऊथ इंडियन टाईप बनवते, कारण लई मसालेवाले झालं दोन तीन दिवसापासून. तर म्हटलं आता थोडंसं नॉर्मल बनवते. तर मग मी ते तसं तुमच्यासोबत शेअर करणच आहे. पण आधी ना सगळं मी जे काकडी ते सगळं वगैरे मागवलं आणि ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मग आहे ना भेटते तुम्हाला मी किचनमध्ये डायरेक्ट. इकडे ना मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे दुधी भोपळा मागवला मी, काकडी आणि गाजर, आणि खाली ना ॲपल आहे. तर मग फ्रीजमध्ये ठेवून दिलं मी. आणि त्या दिवशी एक हे आणलेलं ना कलिंगड, तर ते अर्धं बाकी अजून. मग मी थोडं बीन्स मागवले, ते बीन्सच आलं, किडनी बीन्स त्याच्यावर लिहिलेलं आणि तेच वाचलं मी. राजमा मागवला आहे आणि ही सोयाबीन मागवली, क्रिशाला आवडते तुम्हाला माहितीच आहे, तर थोडीशी ती मागवली. आणि डाळ्या मागवल्या मी चटणीमध्ये थोडेसे टाकायला. आणि हे शंभर ग्रॅम आणि शेवग्याच्या शेंगा दोन मागवले. ते एवढं तर नाही लागणार सांबारमध्ये, पण मग मी कट करून आहे ना डब्यात ठेवून देईन आहे, म्हणजे बाक एक भाजी पण होईल आणि सांबार पण होईल. मग इकडे मी ना सकाळी शेंगदाणे भाजून ठेवले, याचं मी ना कूट करून ठेवणे, कारण मी दोन किलो शेंगदाणे आणलेले आणि तर शेंगदाण्याला काय होतं लवकर अशी ना कीड लागते, अळई सार अळई लागती. तर म्हटलं शेकून मग ठेवून देऊ कूट करून, तर मग व्यवस्थित राहतील. कारण आत्याने पण थोडेसे आणले ना, मग ते लई जास्त झाले आणि यूज एवढा होत नाही. तर म्हटलं भाजून आणि कूट करून ठेवतं, कसं आहे कूट ना जास्त दिवस राहतो पण, आणि मग कधी असं लाडू वगैरे बांधायचे होय तरी पण चालेल, आणि गूळ वगैरे टाकून.
त्या दिवशी आम्ही मंदिरात गेलेलो ना, तेव्हा का हा ग्लास पाण्याचा आणलेला क्रिशाने घरी, तर मी फ्रीजरमध्ये ठेवलेला, तर बर्फच होऊन गेला त्याचा. आता मी त्याला आहे ना जगामध्ये ठेवते, म्हणजे पाणी पण मस्त थंड होईल. माझ्याकडे ना हा जग ऑलरेडी ठेवलेला होता, मी आता काढला तो. त्याच्यामध्ये मी मस्त आता पाणी सोडते, तर थंड पण होईल आणि प्यायला पण चालेल मस्त. मग थंड पाणी थोडंसं विरघळल्यानंतर बर्फ निघाले तर मग मी काढून घेईन ते. हा हा थंड थंड पाणी. काय माहिती आज थोडंसं गरमच होतं आहे. आहा, बघा इथे ना मी शेंगा कापून घेतल्या आणि मी आधी पण सांगितलं आणि शेंगांचं जी आपण साल काढतो ना त्याच्यातच शेंगा ठेवायच्या. तुम्ही बघा ठेवून फ्रीजमध्ये ना डब्यामध्ये तशाच निघतात दोन तीन दिवसानंतरसुद्धा अशाच फ्रेश. तर आता मी याच्यातले थोडेसे चार पाच तुकडे यूज करेन आणि बाकीचे असेच ठेवून देईन मस्त. सांबार बनवण्यासाठी ना इकडं मी डाळ घेतली आहे मस्त. ही तुरीची डाळ आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ असं मिक्स करूनसुद्धा घेऊ शकतात, पण मी इथं फक्त आहे ना तुरीची डाळ घेतली आहे. आणि अगदी ना एक वाटीला पण कमी डाळ ही, कारण सांबार आहे ना भाज्यांमुळं घट्टच होतं, म्हणून डाळ आहे ना आपण थोडीशीच टाकायची. तर मी इथं आहे ना कांदा, टोमॅटो, गाजर, बटाटा घेतला आहे आणि ना चार पाच शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घेतले आणि मस्त डाळ आधी धुवून घेतली, त्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स केल्या आणि कुकरला लावून आहे ना मस्त चार पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या. काहीच नाही टाकत मी मध्ये, मीठ वगैरे सुद्धा मी टाकलेलं नाही आहे डाळीमध्ये. तसेच आपल्याला आहे ना चार पाच शिट्ट्या लावून डाळ शिजून घ्यायची आहे. भाजीसुद्धा त्याच्यासोबत मस्त शिजते आणि मग डाळ आहे ना घट्ट व्हायला पण आहे ना बटाटा शिजला ना की छान लागते ती. त्याच्यानंतर आहे ना इथं मी जोपर्यंत कुकर होता आणि तोपर्यंत आहे ना व्हाईट चटणी खोबऱ्याची जी असते ना ती बनवून घेत होती. तर इथं माझ्याकडे ना फ्रोझन खोबरं होतं, हे ओलंच आहे, मी एकदा आणलेलं तर ते यूजच नव्हतं केलं, तर मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं. तर थोड्याशा ना मी त्याच्यामध्ये डाळ्या टाकल्या, भाजलेले शेंगदाणे टाकले आणि लसूण टाकलं आहे, अद्रकसुद्धा तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, आणि तीन हिरव्या मिरच्या टाकल्या, ह्या तिखट मिरच्या आहे, आणि कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता यामध्ये तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार आहे ना तिखट कमी जास्त करू शकताय किंवा मग चटणीमध्ये पाणीसुद्धा कमी जास्त तुम्ही तुमच्या मताने करू शकताय. तर मस्त आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची. आणि मला ही चटणी ना अशी एकदम आहे ना अशी स्मूथ नाही आता असं स्ट्रक्चर आवडतं, असं नुसतं खोबऱ्याची केली ना का काय होतं पाणी एका बाजूला आणि खोबरं एका बाजूला असं होतं. तर त्याच्यामुळे मी थोडेसे शेंगदाणे डाळ्या वगैरे टाकते ना तर ती छान स्मूथ अशी बनती. तडक्यासाठी मी इथे ना चण्याची डाळ टाकली एक चमचा तेलामध्ये आणि मोहरी टाकली आहे, कढीपत्ता आणि लास्टला हिंग टाकलं आहे. हिंग टाकल्यानंतर आहे ना लगेचच तडका आपल्याला चटणीवर ओतायचा आणि झाकण ठेवून द्यायचं आणि ना पाच एक मिनिटांनी खोलायचं आहे, लगेचच नाही खोलायचं. म्हणजे काय होतं ना चटणीमध्ये मस्त ते हिंगाची स्मेल मूर्ती आणि चटणीला टेस्टसुद्धा एकदम जबरदस्त येते. तुम्ही बघू शकता इथे इतकी छान झालेली जबरदस्त. क्रिशाला पण ही चटणी खूप आवडते, ती सांबारमध्ये टाकून खाती.
त्यानंतर इथं बघा तुम्ही कुकर झालेला आहे आणि डाळ अशी अप्रतिम शिजली आहे आणि भाज्यासुद्धा छान शिजल्या आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, डाळ छान शिजली आहे. आणि पाणी पण मापातच टाकायचं आहे, कारण काय असतं ना, टोमॅटो आणि कांदा आहे ना त्यांचं पाणी रिलीज करतात, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं आहे, थोडंसंच पाणी टाकायचं आपल्याला उकडायला. आणि मग थोडंसं मी पाणी टाकून जरा घोटून घेतली आणि मग फोडणीसाठी मी इथं तेल घेतलं आहे आणि मोहरी टाकली आहे. आणि बिलकुल मी आहे ना बिलकुल इथं जास्त मसाले नाही टाकणार, एकदम सिम्पल सांबार आहे पण टेस्ट एवढी ए वन येते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी इथं तेलामध्ये ना मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि सांबार मसाला आहे ना जास्त टाकायचा. मी इथं तीन चमचे सांबार मसाला घेतला आहे, एक चमचा धना पावडर आणि हळद आणि थोडासा मद्रास मसाला, बस एवढंच मी मिक्स केलं आहे. आणि त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंग साऊथ इंडियन रेसिपीमध्ये जातच जातं प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यानंतर आहे ना आपण जी डाळ घोटून घेतलेली भाज्यांसोबत शिजवलेली ती ॲड करायची, खूप छान होतं, खूप छान. आणि बाकीचे काहीच मसाले ॲड करायची जरूर नाही आहे किंवा नंतर गूळ, इमलीचा पल्प वगैरे काहीच टाकायची जरूर नाही आहे. इथं मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, का ते मी सांगते तुम्हाला, का काही दुसरं यूज करायची जरूर नाही आहे. कारण मी आहे ना इकडे ना मद्रासचे लोकं जास्त आहे दुबईमध्ये आणि त्याच्यामुळे ना इकडे एक असं दुकान आहे मसाल्यांचं का तिथं फक्त मद्रास मसाले म्हणजे मद्रास साईडचे मसाले भेटतात साऊथ इंडियनचे. तर आहे ना मी तिथून हा मसाला आणलेला आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की हा मसाला यूज केला ना तुम्हाला आहे ना दुसरा काहीच मसाला यूज करायचा नाही आहे. तरी पण मी थोडंसं आहे ना माझ्या मनाला त तसल्ली म्हणून आहे ना थोडीशी हळद, धना जिरा पावडर आणि थोडासा आहे ना मद्रास मसाला यूज केला आहे. पण बाकी मी फक्त आणि फक्त सांबार मसालाच इथं यूज केला आहे. स्मेलही एवढी छान येत होती आणि टेस्ट तर तुम्ही विचारूच नका, एवढी अप्रतिम. आणि लुक पण किती छान आला आहे सांबारला. तर सांबारला कमी गॅसवर आहे ना मी उकळायला ठेवून दिलेलं. आणि त्यानंतर इकडं डोसा बनवायला घेतलेला. तर डोस्याला आहे ना मी तूप लावत असती, हे देसी म्हणजे अमूलचं तूप आहे. तर आहे ना थोडंसं म्हणजे संपत आलेलं तर लास्टला मी थोडासा डब्बा गरम करून बाकीचं तूपसुद्धा आहे ना बरणीमध्ये काढून घेतलं आहे. आणि तो पत्र्याचा डब्बा आहे मी वापरत नाही, एकदा दोनदा मी असं का नाही चल धुवून आपण वापरून, माझा आहे ना हात कापलेला तेव्हापासून मी वापरतच नाही, टाकून देते. तर त्यानंतर मी पॅन घेतलं आहे आणि पॅनला आहे ना फक्त धुवून घ्यायचं आहे, काहीच नाही करायचं आहे, खाली तूप वगैरे काहीच नाही लावायचं आहे. आणि अशा पद्धतीने थोडासा जाड असा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आणि मस्त आहे ना आधी गॅस आहे ना फास्ट ठेवायचा जेव्हा तुम्ही डोसा पसरवणार तेव्हा, नंतर कमी करायचा आहे. मग बघायचं बघा त्याच्यावर कसे बबल्स येतात. मग वरून थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे. एवढी छान टेस्ट येते ना तुपाची का बास कधी. तुम्ही बटर वगैरे टाकलं, तेल वगैरे टाकलं, ज्याची त्याची आवड असते ना, जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकतात. आणि बबल्स आले ना का त्यानंतर डोसा आपल्याला पलटी करायचा आहे. मस्त खालून ब्राऊन कलर येतो आणि छान असा स्पंजी डोसा बनतो. मला सेट डोसा पर्सनली खूप आवडतो. तुम्ही इथं बघू शकता किती छान दिसतोय डोसा, अगदी तोंडाला पाणीच येतं बघूनसुद्धा.
त्यानंतर आहे ना थोडेसे मी डोसे बनवून घेतलेले सात आठ, आणि त्याच्यानंतर थोडेसे मग मी आप्पे बनवलेले, कारण क्रिशाला आप्पे फारच आवडतात. आणि तुम्हाला मी इथे ना डोसा घडी करून दाखवते, बघा किती छान आहे. एवढं मी घडी करून दाबलं तरी तो जसाच आहे तसाच आहे, एकदम स्पंजी बनतो आणि छान लागतात. तर इथं आप्पे बनवून तयार होते माझे, डोसे पण बनवलेले, सांबार तर ऑलरेडी उकळलेला तर मी गॅस बंद केलेला. इकडं मस्त आम्ही जेवायला बसलेलो, चटणी, सांबार, आप्पे आणि डोसा. बटाट्याची चटणी मी नव्हती बनवली कारण सांबारमध्ये ऑलरेडी सगळ्या भाज्या होत्या, त्यामुळं मस्त छानपैकी जेवण झालं आहे. आणि आता भांड्यांचा एवढा राड आहे, कारण डोसा आणि इडली ते म्हटल्यावर भांडे जास्त भरतात. तर इथं आहे ना सांबार एवढा आहे, तर मी सचिनला पीठच सांगेन, कारण सचिनला आहे ना डोसा ते जास्त आवडतं. तर चटणी पण मी जास्तच बनवलेली मुद्दा म्हण सांबार पण जास्तच बनवलेलं. तर आता भांडे घासून किती क्रिशा अभ्यास करते रूममध्ये. छान असं आहे ना माझं किचन आवरून झालं आहे. आणि तुम्ही बघत असाल किती घाम आला आहे. ॲक्च्युली काय झालं ना का मी आहे ना गॅस थोडासा व्यवस्थित आहे ना घासला एकदम मस्त चोख्खा. तर काय होतं ना तडका बिडका दिल्यावर जास्त तेल आणि ते उडतं ना तर जास्तच खराब होतो. तर मग व्यवस्थितच मस्त जरा साबू लावून म्हणजे घसणीने घसून आणि मग हे जी जाळी आहे ना ती पण घसून घेतली. आणि काय झालं माहिती आहे का, सगळं आवरलं माझं इतकं छान, मी किचन बिचन पुसलं. आणि मग हे आहे ना ज्याच्यात मी डोसे बनवलेले ना ते पॅन इकडं मी खाली ठेवलेलं, ते गरम होतं म्हणून, तर ते मी आत्ता पाहिलं. ते नाही आता रील्समध्ये सगळं काम आवरल्यावर एकच भांडं राहतं, तसं झालं. मग मी नंतर म्हटलं जाऊन दे आता संध्याकाळी पण आहे ना मी बघती डोसेच बनवणे, कारण मी आधीच बोलली ना का मी जास्तच बनवलं आहे, सचिनला आवडतं. तर मग राहून दिलं मी, म्हटलं त्याच्यातच बनवणे. आणि मी हे शेंगदाणे जे भाजून ठेवलेले ना त्याच्या ॲक्च्युली मी कूट बनवणार होते, मी बोललेली सकाळी, पण झालं असं का मी ऑलरेडी त्या दिवशी कूट बनवलं आहे ना, अजून दोन चारच दिवस झाले तो कूट अजून आहे तसाच आहे. त्याच्यातलं मी थोडासाच यूज केला त्या दिवशी वांग्याची भाजी बनवली ना तेव्हा. तर मग म्हटलं एवढा परत ठेवायला कूट परत वापरले जातो नाही जातो, तर म्हटलं शेंगदाणे भाजले तर आता वांदा नाही, त्याला काही कीड वगैरे नाही लागणार. तर मग आहे ना माझ्याकडे जास्त बरण्या पण नाहीत, हा आईस्क्रीमचा डब्बा आहे तर तो मस्त स्वच्छ धुवून आणि त्याच्यामध्ये ना कोरडा करून घेतला आहे ना, आता त्याच्यामध्ये मी शेंगदाणे भरून ठेवते आहे, म्हणजे मग जेव्हा पाहिजे ना तेव्हा मी वाटून घेईल.
आता हा डब्बा मी मस्त असा फ्रीजवर ठेवून देणार. इकडं फ्रीजवर मी डब्बा ठेवून दिला आहे. आणि सोयाबीनसुद्धा आहे ना, मी काल एक लोणच्याची बरणी खाली झाली ना तर ती घसलेली त्याच्यात भरून ठेवली, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडले बरण्या ते नाही आहे आणि वस्तू जास्त होतात, म्हणून मग जागा पण नसते ना तर काही मी फ्रीजवर ठेवते. आणि इकडे आहे ना लोणचं वगैरे थोडंसं जास्त तेल टाकून ठेवतो लोणच्यामध्ये, कारण जास्त खावायलाच नाही जात. हे लोणचं ॲक्च्युली खराबच होऊन गेले ह्या बरणीतलं, मग मी टाकूनच दिलं ते. शतपावली करायला निघाले आम्ही, शतपावली. आणि थोडंसं मला चहा पावडर आणि ना लाल मिरची पण घ्यायची. तर म्हटलं चला चालत चालत जाऊ, जेवण झालं आहे तर सामान पण घेऊन येऊ आणि चालणं पण होईल, है की नाही. ते तिघं असे पुढं चालले, मी मागं मागं चालले. इकडं आहे ना तलाल सुपर मार्केट आहे ना, ते चोवीस तास चालू राहतं, तर तिथंच आम्ही आले. थोडंसंच घ्यायचं तर ते घराजवळच आहे, पाच दहा मिनटंच लागतात चालायला. तर मग गाडी यांनी रोडच्या तिकडं पार्क करून आले, तर म्हणलं गाडीपर्यंत पोहोचेपर्यंत इकडं पोहोचून जाऊ, दोन तीनच वस्तू घ्यायच्या आहे. तर मग चालत चालतच जाऊ, मग गाडी काढान करान, परत सिग्नल लागणार, दहा मिनटाचं काम अर्ध्या तासाला लागणार. मग आम्ही इकडं चालू, हे राहिलं इकडं,
म्हणजे तुमची हिअरिंग
इकडून अरेबिकमध्ये लिहिलेलं आहे, तिकडून इंग्लिशमध्ये.
हे मेट्रो स्टेशन आहे बरं का, जवळच आहे आपल्या घरापासून.
इकडं मेट्रो स्टेशन आहे.
इथं तो पिके उतरून आला का?
हा
हा इथं उतरला ना मग चालत चालत जवळ आहे.
आता इकडनं पण जवळ.
हम्म. तो प्रितेश सकाळी गेला, बिनजावल्याचाच गेला. थांबन येतो, थांबन येतो, गडबड नका करू.
थांबेल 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 थांबेल
<laughs> इकडं इकडं चालणाऱ्यांना जास्त महत्व आपल्या इकडं, म्हणून याल. हा इकडं थांबतात नाही तर फाईन देतात लगेच गाडीवाल्यांना. आत्याला वाटलं थांबतो का नाही, पटापटा चालायला लागले.
ते आपल्या इकडे
हा आपलेवाले पार येतात जवळ. इकडं आहे ना रोड क्रॉस करणाऱ्या माणसाला जास्त इम्पॉर्टंट देतात, जर थांबले नाही तर मग गाडीवाल्यांना फाईन देतात, असं करतात. चला आता मी तुम्हाला दाखवते आतमधून तलाल सुपर मार्केट. पाहते वाघ बकरी आहे ना,
एवढी महाग.
पण पाकिटमध्ये आहे.
पण इकडं ही कोणती आहे? ही ही वाली आहे ना, ही तेरा रुपयाची साडेचारशे ग्राम आहे.
हिचं नाव आहे गोल्डन क्वालिटी.
आणि ही आठ रु साडेआठ रुपयाची चारशे ग्राम आहे ही. तर काय फरक पडणार आहे हो चहा पावडरला?
हा ठीक आहे, एक घेऊन घे.
तर हीच घ्या ना, बरणी पण भेट नाही मला, चहा पावडर नाही भेटली तरी चालेल.
बाई एकोणीस रुपये. ही कितीची आहे? साडेआठची ना?
हम्म मग
एकापेक्षा स्वस्त नाही. चालेल.
आपलं फरसाने आत्या
हा
हे केरळचं, याला बोलतात मोरक्को. हम्म, मोरक्को सगळंच भेटतं. शेंगदाण्याची चिक्की पण भेटते. हम्म. मँगो घ्यायचं, घे एक, एकच घे चल.
एक
हे बघा आता हे आपल्या इकडचे प्रोडक्ट. ही पा मठरी आपल्या इकडे भेटते ना, हल्दीराम. चहा सोबत नाही खात आपण ती मठरी, मग खट्टा मिठ्ठा, मुगाची डाळ, हे आपले इंडियाचेच प्रोडक्ट आहे सगळे. बॉम्बे मिक्स, मग आपण उपासासोबत नाही खात हा चिवडा बटाट्याचा, सोनपापडी पा है ना. नको आता पण आपल्याला घ्यायचं नाही, आजीने आणलेलं आहे लय आहे अजून तर.
संपेल हे मी बस मध्ये खाऊ.
हा आता संपल्यावरच. हा आत्या तुम्ही हा पाव खाल्लेला आहे, क्रीमचा पाव कधी चहा सोबत नाही खाल्लाय ना? मस्त लागतो, आपण घेऊ. हे मी खाते तेच आहे.
मम्मा
पाहत
ते क्रीम क्रीम बन
वेगळे ना, नको मग.
वेगळे आहे.
मी खाते ते नाही आहे. मग मम्मीने खाऊन पाय, मम्मीने नाही खायला ना.
बटरवाले खाते.
हम्म. आत्या इकडं फ्रेंच फ्राईज घ्यायचे आपण. फ्रेंच फ्राईज क्रिशाच पप्पा बघा ना कोणते घेऊ. एक किलो वालच बघ जा पाकिट.
मम्मा ते सहावाले मी मँगो का
हे वाला चांगलं आहे. काय नाही नाही ज्यूस नाही घ्यायचं. फ्रूट खाती ना तू ताजं, मग ज्यूस कशाला फ्रोझन वालं. हे आहे ना आत्या भाज्या कापून ठेवलेल्या सगळ्या, म्हणजे याच्यामध्ये गाजर बीन्स हा डायरेक्ट डायरेक्ट धुवायची आणि भाजीला फोडणी द्यायची.
फ्रोजन ये पनीर पनीर ये पनीर वाटाणे सगळे.
वाटाणे, मग हे पनीर आहे
ये पनीर उद्या पनीर बनव.
आपल्याकडे आहे पनीर घरी, उद्या बनवणे. हे बघा अं, नाही पालकची भाजी ते पी सगळं साफ करून ना ठेवे ते लोक. हे सगळे चिकन आयटम आहे पा. हे ना म मटनचं आहे, कबाब नाही बोलत हे. परत चिकन आहे, चिकन कोफ्ता. हे याला फलाफल बोलतात. आणि हे आपले स हे ना सम हे व्हेज समोसे, हे चिकन स्प्रिंग रोल आहे. काय काय भेटतं नाही.
चिकनचे केवढे आयटम बनवलेले बघा.
हा पा ना.
हे दोडके दाडके सगळं मिळत आहे नाही.
हा हे बघा, हे तर हे लाल अंडे तर कोंबडीचेच आहे पण.
ऑस्ट्रेलिया कुठं आहे?
हा हे बघा, हा पक्षी आहे ना, याचे अंडे हे ह्या वाल्या पक्षीचे. आणि हे कोंबडीचेच आहे त्यांनी दाखव. आणि तुम्हाला माहिती आहे का इकडे अंड्यावर एक्सपायरी डेट राहती.
हा मग ते काय लोक फेकून द्यावे मग.
हा नाही मग तिथपर्यंत वापरायचे, मग नंतर नाही वापरायचे असं.
तेच तर म्हणते, पण मग खाला असं फेकून द्यायला पण
पण तोपर्यंत लोक ठेवतच नाही इकडं तर लई लोक अंडे तर लई हा प्रेमाने खातात.
हा, मी आणलेले आपल्या फ्रीजमध्ये आहे, त्याला चेरी टोमॅटो बोलतात.
अजून खाल्ले नाही हा.
हा नाही, पण ते चांगले. हे बघा आत्या, सोललेले कांदे ठेवलेले, मग स्प्राऊट सगळे भिजवलेले पा. फक्त घरी नेऊन फोडणीच करायची. सोललेला लसूण. हम्म आणि फुलं पण आहे पा.
मोठा मोठा. त्याला पण एवढं काही चव ना पहिलं लसणाला.
फुलं पण आहे पा इथं विकायला.
आहे हा, फुलं बी आहेत ते.
हम्म हम्म बोंबील आहे, बोंबील, ओले बोंबील, सुके बोंबील, अपलम. त्यांनी मसाला लावून ठेवले, मग घरी जाऊन थोडंसं फ्राय करायचं आणि हे खायचं.
हा, आणि हे मस्तपैकी भात सोबत आहे ना, मस्त ताव मार.
हम्म ते नाही मस्त शानपट्टी.
मकाई बी
इकडं मसाला आहे, मला मसाला घ्यायचा आहे ना. हे काश्मीरी आहे आणि हा तिखटवाला आहे.
ते बी आहे.
हम्म तर पकडा तर. ह्या बघा, वर बघितलं तुम्ही कसले कसले पीठ आहे आत्या. वर वर मोठं लय ना पापड लय <laughs> घेतलंय मी एक ते केरळचे पापड तुम्हाला खायला.
पापड.
ह्या बघा, बाजरी, मका, अं, ज्वारीचं पीठ आहे. हा, हे ज्वारीचं आहे, मकाचं आहे, बाजरीचं आहे, सगळे पीठ किलो किलोचे पाकिट. काय मग येताना आणायचंच आहे ना. फ्रूट तर काही नाही घेत आहे ना. आंब्याचं काय बारा रुपये किलो आहे पाहत त्या.
बारा रुपये म्हणजे काय भाव चालू?
बदामी, बदाम बारा म्हणजे बारा रुपये मग किती झाले हो आपल्या इकडचे? अडीचशे. मग आपल्या इकडे किती? आपल्या इकडे तर सत्तर ऐंशीला आपण भेट आहे ना किलो भाव केल्यावर.
पन्नास पन्नास साठ पर्यंत. आप किधर वाले? हाँ?
फ्रेंड भेटले गोव्याचे हे. आप भी छुट्टी पे आए हो?
मैं बेटी के इधर आई.
हाँ, ओके. मैं ब, हाँ, चलो बाय. मासा नाही इकडे तुम्ही तोंड वाकडं नका करू. आपल्याला पाहायला काय जातं. हे बघा किती मोठा मासा आहे, दिसला का?
तेच तर पान.
ही पापलेट किती मोठी आहे.
झिंगे बी.
आत्या खात नाही ना, तर पाहायला काय हरकत आहे. माझ्या स- मामांना तर लय आवडे. हा हो, पप्पाला झिंगे पाके आवडले. मामा तर खुश होऊन जाय. त्या तोंडाला नाकाला वडणी लावून राहिले. आत्या आहे ना, आत्याला काल हे दाखवलं ना तर लय हसले तिकडं. सॉसेज बोलतात त्याला.
ते पाय बघ कसे करून ठेवलेले.
अरे ते नाही का पाया नाही बनवत, पायाचं सूप बोलतात.
हे पण कोंबडीचे नाही कसले तरी दुसरे.
नाही हो, बकराचे ते आपण नाही खात ना भाई. फ्रोझन मासे. हम्म हे जे होय ना का लई लई इकडं ना भेटे, ते लोक फ्रोझन करून ठेवे, म्हणजे लई खाणारे होय ना असे. हे बँग बँगलोरचे लोक खातात ना. हम्म इकडं सगळं आईस्क्रीम आहे पा. आणि हे आपलं श्रीखंड आहे पा अमूलचं.
श्रीखंड खायचे.
हाय घरी.
पप्पा,
ते सीताफळ पंप खायचे.
आईस्क्रीम. हम्म. हे बघा, ही आईस्क्रीम सीताफळ काय
सीताफळ, सीताफळचा पंप पंप
पल्प काढलेला आहे का? कितीला आहे बघा ना मग. मम्मीला सीताफळ आवडतं ना.
माझ्या ओल्ड वाले.
कितीला आहे हे?
आईस्क्रीम आहे ना?
साडे तेरा.
नाही, फक्त सीताफळाचा गर काढलेला आहे.
याच्यामध्ये भरलेलं.
हा, थंड मग. अहो छान लागन आहे ना. तर चांगलं ना, एक किलो किलो
आपणही खाऊ ना.
घ्या ना, आपण खाऊन तर पाहू आत्या. मग आपल्याला आत्या सगळे इंडियाच्या पैशात मोजते म्हणून अहो बापरे असं
वेट बेटा.
नाही. आत्या पण इकडे सीताफळ लय महाग आहे ना. चिकूचं पण आहे. हे नवीन आलं आहे ना प्रोडक्ट, हे पहिले आधी नव्हतं.
हम्म, हे सगळं प्रोडक्ट प्रोडक्ट हे सगळं आता नवीन नवीन
हा, फक्त आहे ना पल्प काढून त्या लोकांनी असं फ्रीज केलंय आईस्क्रीम टाईपच. पेरूचं पण आहे, पण सीताफळ घेऊ. आत्याला सीताफळ पण आवडतं ना, आम्ही पण खाऊ.
तर हेच घेऊ आहे.
हम्म. हे मग आईस्क्रीम नको घेऊ आता,
चल बघूया.
ओके.
है ना. माई बाई लय शहाणी, ऐकलं लगेच. चल. हा, हाच क्रीमचा पाव तर दोन घे ना आजीन, मी खाईन उद्या चहा सोबत. हा.
Bye bye.
ओ काय म्हाताऱ्या माणसाने कर.
बाई काय असं? बाई लाली लाल लाल दिसे बी भारी राजा फोटो माझ्या का डन.
गुलाबी साडी आणि खोला ना.
अरे पुढे एक
कैसा निकलेंगे अभी देखेंगे.
दिखाऊंगा दिखाऊंगा.
सीताफळ पल्प.
ये थोड़ा फड फड सीताफळ. वाव, किती छान आहे.
आईस्क्रीम सारखाच आहे.
डाऊन चरो चरो
बर्फ जामलेला आहे ओव्हर.
सीताफळ.
नाही नाही, नरम आहे, नरम आहे पण. थांब थांब, पप्पा व्यवस्थित काढते नाही, तू गडबड नको करू.
थांब, वरचा वरचा काढून टाक बरफ.
माझी स्पून आहे.
है ना?
बरं का
वरचा वरचा बर्फ नाव आहे ते काढून टाक ना.
हम्म.
नाही हो एवढा इथं मिडल ते आहे ना.
हा, ओके ओके.
अरे बास काय त्याच्या पोस्टमॉर्टम कर रे.
म्हणजे दुसरे फ्रूट पण टाकलेले त्याच्यात,
हम्म.
I don't think
पण सीताफळाचा जास्त आहे.
दुसरे फ्रूट तर नसेल कुठं.
लिहिलंय त्याच्यामध्ये सीताफळ फ्रूट अँड शुगर,
सीताफळ फ्रूट असं लिहिलंय.
कोमा दिलेला आहे.
हम्म.
मला ही वाली पाहिजे.
वास नाही येत.
हां,
स्मेल नाही ते पण टेस्ट करून पाहता कसं लागतंय.
टेस्ट करून बघ.
सीताफळ सारखं लागतंय है ना?
लागतंय.
लाग लागतंय.
खजूर आधी तसं सगळं.
तुम्ही खा तुम्ही.
तू खा नाही.
म्हणजे कसं लागतंय? चांगलं लागतंय?
हा, छान आहे.
ठीक.
<laughs> तोंड वाकडं. हा म्हणजे
चांगलं आहे. दुसरा पण असं मेल येतो, स्वाद येते आहे.
मिक्स फ्रूट आहे का?
हम्म.
चिकूच्या लई जास्ती येते.
जाऊ दे, काही ट्राय केल्याशिवाय कसं माहिती पडेल नाही हो. हा, हे बरोबर सांगा. नाही ओव्हर ॲक्टिंग पटापटा सांगा ना.
चिकू सारखा बी येतो है का नाही?
हम्म.
मला चिकूच्या जास्ती येतो.
कलर वरून वाटतंच आहे थोडासा चिक्कू असं नाही. अहो कसं लागतंय, बोलतच नाही तुम्ही.
हम्म, मस्त लागतंय, चांगलं लागतंय.
मला तर नाही आवडलं.
नाही आवडलं?
मग आता एवढा डबा कोण काय.
चल
त्याचं मी ही करेल ना काहीतरी मिक्स करून.
शेक छान लागन बनवल्यावर आहे ना थोडंसं.
कैरी कैरीचा रस का टाकून ज्यूस बनवून टाकायचा.
हां फेल गेला मग तर आमचा सीताफळ खायचा प्लॅन.
मँगो. हम्म.
शिट.
नाही एवढं चांगलं लागत.
पण मी तर खाऊनच नाही पाहिलं ना अजून. तुम्हाला नाही आवडलं तर.
खाऊन बघ, खाऊन बघ, पण तरी एवढं काही स्वाद चांगला नाही लागत.
हम्म आहे ना, सीताफळ नाही लागत. शिट,
हम्म. कैरीचा असं रस करून टाकून द्यायचा.
प्लॅन फेल गेला.
कैरीचा रस्ता नाही, पण
फेल.
दुसरं काय.
त्याचा शेक बनवू शकतात आपण किंवा मग हे पाहिजे लोकांनी लिहिलंय ना
पुडिंग,
काय, ह्याच्यात तुम्ही पुडिंग बनवू शकता, ज्यूस बनवू शकता, शेक बनवू शकता, केक बनवू शकता ना फ्रूट सॅलड बनवू शकता.
हो.
फ्रूट सॅलड नाही, मला तर असं वाटतंय शेक बनवून पाहू आपण शनिवारी, आहे ना?
हम्म. शेक बनवून बरोबर लागेल.
शेक चांगलं लागन आहे ना? ते असं थोडंसं आंबट आंबट लागतंय
आंबट
आंबट नाही.
आहे ना?
नाही, ते थोडं तू खायला तर बराबर लागेल, तसं काही नाही.
मला तर पहिल्या घासात आंबट
ते थोडा असा याचा बी स्वाद येतोय, चिकूचा बी
ते पहिल्या घासात तसं लागतं.
चिकूचा.
येतोय,
आणि हे
त्याचा बी येतोय, त्याचा बी येतोय.
दोघं मिक्स नाही चांगले लागत ते.
पण सीताफळ तर कोई अँगलनी नाही लागू राहिले
दुसरं काही टाकू असं.
पण सीताफळ कुठून लागतंय?
हा, तेच तर म्हणते, <laughs> दिले
आहे ना?
हा,
त्यांनी.
मी म्हणलं
सीताफळ तर आहे नाही.
सीताफळ कुठून?
सीताफळ इकडे लय महाग भेटत, म्हणलं चला काहीतरी तर. अरे देवा देवा, जाऊन द्या. चला आता आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते.
गेला fail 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 fail.
व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर
लाईक करा,
मोठ्याने बोला,
लाईक करा,
शेअर करा.
Share करा, सबस्क्राईब
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
करा.
सरप्राईज करा,
आत्या काय बोलल्या?
सबस्क्राईब करा, सरप्राईज करा.
सरप्राईज करा. काय बोल.
Subscribe.
Subscribe करून आम्हाला सरप्राईज करा, है ना?
यस.
<laughs>
तर चला आजची व्हिडिओ इथेच एंड करते.
हा,
भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.
नका घेऊ.
आणि सीताफळ काय ते पल्प
फ्रेश फ्रूट खाल्लेले बरे, असे पलबल आणून नाही खायचे.
नाही खायचं बरोबर.
नाही खायचं.
मी म्हटलं ट्राय करून पाहिलं काय हरकत आहे, पण ते चुकीचंच झालं थोडं आहे ना. तर चला आजची व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू आपण नंतर,
किती दिलं?
Bye bye.
तोपर्यंत बाय Bye.
Bye. <laughs>